विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत Mahayuti नं घवघवीत असं यश मिळवलं. 288 पैकी 230 जागांवरती Mahayuti चे उमेदवार जिंकून आले. यात भाजप हा सगळ्यात जास्त जागा जिंकणारा पक्ष ठरला. एकट्या भाजपला 132, शिवसेना शिंदे गटाला 57 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा निवडून आणता आल्या. यानंतर आता चर्चा आहे ती सत्ता स्थापनेची आणि मुख्यमंत्रीपदाची. आपलाच मुख्यमंत्री व्हावा यासाठी तीनही पक्षांमध्ये चढाओढ सुरू आहे. भाजपच्या सर्वाधिक जागा आल्यानं मुख्यमंत्रीपद त्यांच्याच वाट्याला जाईल अशी शक्यता देखील वर्तवण्यात येते. पण मित्र पक्षांशिवाय सत्ता स्थापन करणं देखील तितकंच कठीण आहे आणि Mahayuti टिकवून ठेवण्याचं आव्हान देखील भाजपसमोर आहे. आणि यातच राज्यात पुन्हा एकदा Bihar Pattern लागू करण्याची मागणी सुरू आहे, खास करून शिवसेना शिंदे गटाकडून. मात्र भाजपकडून Bihar Pattern नाकारण्यात येतोय. त्यामुळे Bihar Pattern नेमकं काय आहे आणि तो महाराष्ट्रात पुन्हा लागू का होऊ शकत नाही, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर राज्यामध्ये Mahayuti सरकार आल्यानंतर मुख्यमंत्री कोणाचा होणार याविषयी चर्चा सुरू आहे. भाजपतील काही नेते मंडळी देवेंद्र फडणवीस यांच्या नावासाठी आग्रही असली तरी सुद्धा शिवसेनेकडून एकनाथ शिंदे यांचं नाव पुढे करण्यात येते. तिकडे राष्ट्रवादीकडून सुद्धा अजित पवारांसाठी हट्टाला पेटली आहे. शिवसेना नेते आणि खासदार नरेश म्हस्के यांनी बिहार पॅटर्नचा दाखला देत शिंदे हेच मुख्यमंत्री होतील असं देखील म्हटले. दुसरीकडे भाजपच्या कोटातून मात्र मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीतच होईल असं सांगण्यात येते. शिवसेनेच्या काही नेत्यांनी सागर बंगल्यावर जाऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आहे. आता नरेश म्हस्के नेमकं काय म्हणाले पाहूयात. मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांचं नाव जाहीर करण्यात येईल असा आम्हाला विश्वास आहे. आता जे प्रचंड यश मिळालं आहे ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील निवडणुका लढवल्यानं मिळाले. मी माझ्या पक्षाचा साधा कार्यकर्ता आहे. कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे की शिंदे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. बिहारमध्ये ज्याप्रमाणे नितीश कुमार यांच्या कमी जागा येऊनही त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ घातली गेली, महाराष्ट्रातही Bihar Pattern राबवून शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं जाईल असा मला विश्वास आहे. हरियाणातही सैनी यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवण्यात आली आणि त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. ज्यांच्या नेतृत्वात निवडणूक लढवली जाते त्यांनाच मुख्यमंत्री केलं जातं. हा पॅटर्न एनडीएनं राबवला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातही तसंच होईल असं वाटतं. भाजप छोट्या पक्षांवरती अन्याय करणार नाही हे सिद्ध करण्यासाठी एकनाथ शिंदे यांना भाजप पुन्हा मुख्यमंत्रीपदाची संधी देईल असा टोला देखील म्हस्के यांनी यावेळी लगावला. त्यामुळे राज्यात बिहार पॅटर्नची मोठी चर्चा होते. आता हा Bihar Pattern नेमका काय आहे तो समजून घेऊयात. बिहारमध्ये भाजप आणि जनता दल युनायटेड एकत्र सरकारमध्ये आहे. विधानसभेला नितीश कुमार यांच्या पक्षाला 243 पैकी 43 जागा मिळाल्या होत्या. मात्र त्यानंतरही मुख्यमंत्रीपदासाठी भाजपनं नितीश कुमार यांना पाठिंबा दिला, कारण सत्ता स्थापन करणं महत्त्वाचं होतं. एकूण काय मित्र पक्षाला कमी जागा असताना सुद्धा त्या पक्षाचा मुख्यमंत्री देणं. शिवसेना फुटीनंतर जेव्हा महाविकास आघाडी सरकार पडलं तेव्हा हाच Bihar Pattern राबवत एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद देत Mahayuti सरकारमध्ये आलं होतं. ज्यामुळे भाजप मित्रपक्षांवरती अन्याय करत आहे जो आरोप होता तो भाजपला पुसून टाकण्यामध्ये यश आलं.
त्यामुळे आता सुद्धा एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढवल्या गेल्या. Mahayuti त भाजपा पाठोपाठ शिंदेंचे आमदारही निवडून आले. त्यामुळे महाराष्ट्रातही Bihar Pattern राबवला जावा अशी मागणी आता सुरू आहे. पण महाराष्ट्रात Bihar Pattern लागू होऊ शकत नाही याचीही काही महत्त्वाची 5 कारणं आहेत. ती कारणं कोणती ते पाहूयात. पहिलं कारण असं की भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्या आहेत. राज्यात सत्ता स्थापनेसाठी 288 पैकी 145 जागा येणं किंवा 145 आमदारांचा पाठिंबा असणं महत्त्वाचं असतं आणि भाजपच्या 132 जागा निवडून आल्यात. त्यामुळे शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसशिवाय भाजप पक्षांची मदत घेऊन सरकार स्थापन करू शकतं. त्यामुळे शिंदेंची किंवा अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर जवळपास संपली आहे. जर भाजपच्या कमी जागा आल्या असत्या तर कुठे शिवसेना आणि राष्ट्रवादी मुख्यमंत्रीपदासाठी अडून राहिली असती, जसं आधी झालं आणि शिंदेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, कारण शिंदेंच्या मदतीशिवाय भाजप सरकार स्थापन करू शकत नव्हतं. पण आता भाजप स्वबळावर सत्ता स्थापनेचा आकडा गाठू शकतं, त्यामुळे भाजपकडून मुख्यमंत्रीपदाची मागणी होते. दुसरं कारण म्हणजे मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनेने बिहार पॅटर्नचा दाखला दिल्यानंतर भाजप नेत्यांनीही सावध भूमिका घेतली आहे. बिहारमध्ये असा शब्द निवडणुकीपूर्वी दिला गेला होता, महाराष्ट्रात तसं झालं नाही अशी भूमिका भाजपनं घेतली आहे. भाजपच्या निवडणूक व्यवस्थापन समितीचे प्रमुख रावसाहेब दानवे यांनी बिहारसारखा शब्द महाराष्ट्रात दिला गेला नव्हता असं स्पष्टपणे सांगितलंय. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे जशी शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या आमदारांची कार्यकर्त्यांची मागणी आहे की आपलाच मुख्यमंत्री व्हावा, तशी मागणी भाजप नेत्यांची सुद्धा आहे. भाजप नेत्यांनी आणि आमदारांनी देखील फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदासाठीची मागणी लावून धरली आहे. 2.5 वर्षांपूर्वी सत्ता स्थापनेसाठी कॉम्प्रोमाइज केलं, शिंदेंना एकदा संधी दिली, पण आता कॉम्प्रोमाइज करण्याची गरज नसताना भाजपनं जर मुख्यमंत्रीपद नाकारलं तर आमदारांपासून कार्यकर्ते ते स्थानिक पातळीवरती भाजपच्या महाराष्ट्रातील नेतृत्वाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं, ज्याचा फटका भाजपला बसू शकतो. चौथं कारण म्हणजे भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. आता विधानसभेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असं बोललं जातंय आणि भाजपला वर खालून खालच्या यंत्रणेपर्यंत आपलं जाळं निर्माण करायचे, म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद आणि अगदी ग्रामपंचायत सुद्धा. आणि मुंबई महानगरपालिका जी ठाकरेंच्या हातामध्ये आहे ती मिळवण्यासाठी भाजप किती प्रयत्न करतंय हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यासाठी केंद्रात सत्ता असण्यासोबतच राज्यात सुद्धा सत्ता असणं आणि महत्त्वाचं म्हणजे आपला मुख्यमंत्री असणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे भाजप सगळ्या गोष्टी हातात असताना मित्रपक्षांना ही संधी देऊ शकत नाही, ही रिस्क भाजप उचलू शकत नाही. पाचवं कारण म्हणजे बिहारमध्ये भाजपसोबत फक्त जनता दल होतं, पण महाराष्ट्रात भाजपसोबत शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस गट हे दोन्ही घटक पक्ष आहेत. आणि जशी शिवसेनेची मागणी आहे मुख्यमंत्रीपदासाठी, तशीच मागणी राष्ट्रवादीची देखील आहे. शिवसेनेनंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुद्धा जागा आल्यात, त्यामुळे जर छोट्या पक्षांना प्राधान्य देत विचार केला गेला आणि Bihar Pattern राबवला गेला तर अजित पवारांची राष्ट्रवादी सुद्धा हट्टाला पेटू शकते, त्यामुळे Mahayuti त वाद होऊ शकतात.
आणि जर त्याहून वेगळं म्हणजे 2-1-1 किंवा 2-2-1, म्हणजेच 2 वर्ष भाजप, 1 वर्ष शिवसेना आणि 1 वर्ष राष्ट्रवादी, किंवा 2-2 वर्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि 1 वर्ष भाजप, असा काही फॉर्म्युला राबवायचा झाला तर पहिलं कोण आणि शेवटचं कोण असा प्रश्न राहील. कारण फर्स्ट इम्प्रेशन लास्टपर्यंत टिकवून ठेवणं भाजपला अवघड जाईल, जसं की शिंदेंची छाप ही शेवटी फायद्याची ठरली. या आणि अशा अनेक कारणांमुळे Bihar Pattern महाराष्ट्रात लागू करणं जरा अवघड जाते. त्यामुळे आता कोण मुख्यमंत्री होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी तुम्हाला काय वाटतं, मुख्यमंत्री म्हणून कोणाचं नाव समोर येईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.